स्वागत आहे तुमचं आपल्या synchromech कंपनीमध्ये. आपली कंपनी आहे छत्रपती संभाजीनगर, चिकलठाणा MIDC येथे. आज मॅडम आलेले आहेत, तर त्यांचं 3 HP शेवई मशीनचं बुकिंग केलेलं होतं. तर त्यांना आता लाईव्ह डेमो करून दाखवत आहोत. गव्हाच्या शेवया काढून दाखवत आहोत. पूर्ण ऑटोमॅटिक मशीन आहे. त्याच्यात तुम्ही माल टाकला की ते पूर्ण ते ओढून घेतं मध्ये. त्याचं फॅन इनबिल्ट आहे. 3 HPची क्रॉम्प्टनची मोटर आहे. आता कुठून आलेत मॅडम तुम्ही?
बेळेगाव हाट.
तालुका जिल्हा कोणता तुमचा?
तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
ओके, जालना जिल्ह्याचे आहेत. मॅडमला आता ते 1 किलोचं पीठ आपण करून दाखवलेलं आहे. तर तुम्ही आता मॅडम, हे काय वाटतं मला, हे डेमो पाहून मशीनचं काय वाटलं? काय सांगाल मशीन बद्दल?
शेवाई एकदम छान आलेली आहे.
हा, ओके. आणि वाळून आली का पाहिजे तसं?
हो.
आणि आज तुम्ही घास टाकत होत्या ते बरोबर ओढतोय का मध्ये?
हो.
ओके. आता तुम्ही जसं बघताय, पीठ टाकलं होतं आपण, पूर्ण घासमध्ये ओढून घेतलेलं, काहीच माल शिल्लक राहत नाही. सगळं माल मध्ये ओढून घेतोय तो, जे काय तुम्ही पीठ टाकणार आहे. आता काढून दाखवा मॅडम. हे पहा, हे पहा, किती व्यवस्थित शेवया आलेल्या आहेत. मोठा जाड असा बंडल येतो. असं तुमचं आपलं हेवी ड्युटीचं मशीन आहे आणि आपल्या कंपनीला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ह्या नंबर जो दिलेला आहे, ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा अवश्य. आणि याच्यामध्ये तुम्हाला शेवाईचं पीठ मळायचं मशीन, शेवई मशीन, हे सगळं सेटअप तुम्हाला आपल्याकडे मिळून जाईल. सगळं.